बुलढाण्यात काल सायंकाळपासून मुसळधार आणि ढगफुटी सदृश्य पावसाने कहर केला आहे. मेहकर आणि लोणार तालुक्यांमध्ये नदी नाल्यांना पूर आला असून अनेक ठिकाणी शेतीचे, घरांचे आणि वाहतुकीचे मोठे नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यात काल सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने मेहकर आणि लोणार तालुक्यांमध्ये हाहाकार माजवला आहे. काही भागांमध्ये पावसाचा जोर इतका अधिक होता की त्याला ढगफुटी सदृश्य स्वरूप म्हटले जात आहे. मेहकर तालुक्यातील जानेफळ परिसर आणि लोणार तालुक्यातील सुलतानपूर भाग विशेषतः पावसाने प्रभावित झाले असून नदी नाल्यांना पूर आला आहे. प्रसिद्ध शेगाव पंढरपूर पालखी मार्गावरील वाहतूक बंद झाल्याने यात्रेकरूंना ताटकळत थांबावं लागत आहे. या पावसामुळे नुकत्याच केलेल्या पेरण्या मोठ्या प्रमाणात वाहून गेल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे. काही भागांमध्ये घरात पाणी घुसल्याने अन्नधान्य व घरगुती साहित्यांचेही नुकसान झाले आहे. बोरखेडी तलाव पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक भरल्याने त्याचा सांडवा कधीही सुरू होऊ शकतो. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने अनेक गाव अंधारातच बुडाली आहेत. प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवल्या असून पथके नुकसानग्रस्त भागांचा आढावा घेत आहेत. दरम्यान हवामान विभागाने पुढील काही तासात अजून जोरदार पावसाचा इशारा दिला असून नागरिकांनी सुरक्षित स्थळी थांबावे असे आवाहन करण्यात आले आहे.